माहिती मिळाली की वरील आरोपी अरुण राजू गुप्ता आणि किशन नंदू गुप्ता यांच्यावर मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात गुन्हा दाखल केला आहे अंबरनाथ पश्चिम मध्ये ऑर्डनन्स फॅक्टरी आहे त्यानंतर एपीआय गोसावी हेड कॉन्स्टेबल गणेश गावडे राजेंद्र थोरवे योगेश वाघ चंदू सावंत रितेश वंजारी संजय शेरमाळे यांच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून वरील आरोपींना अटक करून त्यांच्याकडून शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरी केली ऍक्टिवा हिल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीला गेलेली ऍक्टिवा आणि अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीस गेलेले वाहन जप्त करण्यात आले आहे या दोन्ही चोरट्यांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे त्यानंतर पोलिसांनी या गुन्ह्यात ऍक्टिवा कंपनीचे दोन वाहने व वा ऍक्सेस कंपनीचे एक वाहन असा एकूण एक, एक लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा वाहनांचा पंचनामा करून जप्त केला आहे आता आरोपीसह जप्त केलेली वाहने पुढील कारवाईसाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात ता आली आहेत प्रतिनिधी कृष्ण महाले